पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये शेवटचं भाषण केलं. हे भाषण करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाबद्दल, भारतीय लोकशाहीबद्दल, भारतातल्या सामाजिक आणि आर्थिक विषमतेबद्दल आणि भारताच्या राष्ट्रनिर्मितीच्या प्रवासाबद्दल चिंता व्यक्त केलेली होती. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमधले आपण जर सगळे मुद्दे काढून बघितले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भाषण जर आपण वाचलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की पंच्याहत्तर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे सांगत होते त्याच मुद्द्यावरती आज निवडणुका होत आहेत आणि त्याच मुद्द्यावरती भविष्यात आम्ही काम करू म्हणून सगळेच नेते सांगायला लागलेले आहेत. काल केरळामध्ये rahul gandhi यांचं एक भाषण झालं आणि या भाषणामध्ये rahul गांधींनी काही मुद्दे अधोरेखित केलेले आहेत. हे मुद्दे जर आपण बघितले तर हे मुद्दे लक्षात घेतल्यानंतर आपल्याला असं दिसेल की या मुद्द्यामध्ये rahul gandhi जे बोलत आहेत त्याचा इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी दिलेला होता आणि पंच्याहत्तर वर्षापूर्वी इशारा देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही सांगितलेलं होतं ते जर आपण बघितलं तर आजच्या rahul गांधींच्या भाषणामध्ये आलेले जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती आपल्याला पंच्याहत्तर वर्षापूर्वीपासून काम करणं अपेक्षित होतं असं आपल्याला दिसायला लागतं. बघूया rahul gandhi कालच्या भाषणामध्ये नेमकं काय म्हणाले होते.
And so the question arises, what are we going to do about the huge amount of inequality that has been created in our country? You'll be surprised to know that there are twenty-two people in this country who have more wealth than seventy crore people.
ഇപ്പൊ നിങ്ങൾ
There are also seventy crore people in India who earn less than a hundred rupees a day.
നിങ്ങൾക്ക്
So in fact, there are two Indias. India that belongs to the billionaires, where whatever dream they want to see, they can see and fulfill. The other India where the large mass of Indian people live. The poor people, the middle class pay the taxes.
നമ്മുടെ
The poorest person in India pays exactly the same amount to G S T as Mister Adani does.
നിങ്ങൾ
The poorest farmer buys a shirt and Mister Adani buys the same shirt, they will pay exactly the same amount of G S T.
ഈ രാജ്യത്തെ
And then the entire G S T money goes into the hands of the richest fifteen, twenty people.
ഈ G S
I'll give you a figure that will shock you. ten years, Mister Narendra Modi has forgiven sixteen lakh crores worth of bank loans of the richest twenty-five Indians.
या भाषणामध्ये rahul gandhi यांनी आर्थिक विषमतेचा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की या देशामध्ये दोन देश राहतात, एक श्रीमंताचा देश आहे आणि दुसरा गरिबांचा देश आहे. पुढे बोलताना rahul gandhi असं म्हणतायत की देशातल्या बावीस लोकांकडे जवळपास सत्तर कोटी लोकांइतकी संपत्ती आहे आणि देशातल्या सत्तर कोटी लोकांची संपत्ती जर आपण बघितली तर ते दिवसाला फक्त शंभर रुपये इतकं त्यांचं अर्निंग आहे आणि म्हणून भारतामध्ये कुठेतरी दोन देश राहतात असं rahul gandhi यांचं म्हणणं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये जे शेवटचं भाषण दिलेलं होतं त्या शेवटच्या भाषणामध्ये त्यांनी असा मुद्दा उपस्थित केलेला होता की उद्यापासून आपण एका विषमता युगामध्ये प्रवेश करणार आहोत. राजकारणामध्ये आपण one man one vote one vote one value हे तत्व स्वीकारून आपण समता स्वीकारलेली आहे. राजकीय समता ज्या पद्धतीने आपण स्वीकारलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये समता स्वीकारता आलेली नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला प्रचंड मोठ्या सामाजिक आणि आर्थिक विषमतेला तोंड द्यावं लागणार आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. पण हे सांगत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की हा विषमतेचा प्रवास म्हणजेच आर्थिक आणि सामाजिक विषमतेचा प्रवास आपण किती काळ करू हे निश्चितपणानं सांगता येत नाही. पण हा प्रवास जर आपण दीर्घकाळ करत राहिलो तर येणाऱ्या काळामध्ये ज्या लोकांना सामाजिक आणि आर्थिक लोकशाही मिळालेली नाही किंवा सामाजिक आणि आर्थिक समता मिळालेली नाही तेच लोक हा लोकशाहीचा डोलारा उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही आणि जर असं झालं तर या राजकीय लोकशाहीला काहीही अर्थ असणार नाही. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी असं सांगितलेलं होतं की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सामाजिक आणि आर्थिक विषमता संपवण्यासाठी काम करावं लागेल. आणि म्हणून मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपल्याला हे आर्थिक विषमतेची दरी आणि सामाजिक विषमतेचा प्रश्न आपल्याला सोडवणं महत्त्वाचं होतं. काल rahul gandhi ज्या विषयावरती बोलत होते त्या विषयाच्या अनुषंगाने जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी ज्या विषयावरती काम करायला सांगितलेलं होतं त्याच विषयावर आम्ही भविष्यामध्ये काम करू असं rahul gandhi सांगत आहेत. मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण हे काम केलेलं नाही आहे आणि म्हणूनच आपल्यासमोर आकडे असे यायला लागलेले आहेत की आता जर आपण बघितलं तर हरियाणाचा आकडा समोर आलेला आहे आणि हरियाणामध्ये त्रेसष्ट टक्के लोक हे बी पी एलच्या यादीमध्ये आहेत, अर्थातच दारिद्र्य रेषेच्या यादीमध्ये आहेत. म्हणजेच जर एका राज्यामध्ये त्रेसष्ट टक्के लोक जर दारिद्र्य रेषेमध्ये असतील तर भविष्यामध्ये आणखीन हे दारिद्र्य किती वाढणार आहे लक्षात घ्या. कारण आताच आलेला जो आकडा आहे या आकड्यामध्ये असं म्हटलेलं आहे की देशामध्ये जवळपास पंच्याऐंशी टक्के बेकारी आहे, म्हणजेच हा आकडा पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की आपण ही आर्थिक विषमतेची जी दरी आहे ना, ही दरी संपवण्यासाठी काम करणं गरजेचं आहे, तरच इथल्या लोकांना लोकशाहीवरती विश्वास बसेल. आणि आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चिंता व्यक्त करत असताना असं म्हटलेलं होतं की ही आर्थिक विषमतेचा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला लवकरात लवकर सोडवावा लागणार आहे. जर हा प्रश्न आपण लवकर नाही सोडवला तर इथल्या राजकीय लोकशाहीला काहीही अर्थ असणार नाही. आणि म्हणूनच आज rahul gandhi बोलत आहेत की आपल्याला इतकी मोठी विषमतेची दरी आहे, ही दरी संपवायची आहे. येणार येणाऱ्या काळामध्ये हे जे बावीस लोक आहेत हे जगातले सगळ्यात श्रीमंत लोक आहेत आणि त्यांच्याकडे जवळपास या देशातल्या सत्तर टक्के लोकांनी इतकी संपत्ती त्यांच्याकडे आहे, अर्थातच सत्तर कोटी लोकांनी इतकी संपत्ती त्यांच्याकडे आहे आणि दुसरीकडे सत्तर कोटी लोकांचे अर्निंग फक्त शंभर रुपये इतकी आहे. म्हणजे ही जी विषमतेची दरी आहे ही विषमतेची दरी खरं तर लोकशाहीसाठी घातक आहे असा इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला होता. आज पुन्हा त्याच मुद्द्यावरती आपण येतो आहे आणि पुन्हा पंच्याहत्तर वर्षानंतर आपण पुन्हा म्हणतोय की आर्थिक विषमता वाढलेली आहे, आर्थिक विषमता वाढलेली आहे. ही विषमता सुरुवातीलाही होती आणि पुढेही राहणार आहे असं चित्र आपल्याला पाहायला मिळते. परंतु याच्यावरती मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये काम करणं गरजेचं होतं. पण भविष्यातलं देखील चित्र स्पष्ट नाही आहे की येणाऱ्या काळामध्ये खरोखरच ही विषमता संपवण्यासाठी आपल्याकडे काही पॉलिसी आहे का. मागच्या दहा वर्षामध्ये याच्यावरती कुठलीही पॉलिसी तयार झालेली नाही, हेही मान्य करावं लागतं. आणि म्हणूनच भविष्यात देखील पाच वर्ष आम्ही मोफत धान्य देऊ, मोफत राशन देऊ अशा प्रकारच्या घोषणा केल्या जात आहेत. याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या पाच वर्षामध्ये देखील ही विषमता संपणार नाही, आपल्याला फक्त मोफत राशनवरतीच अवलंबून राहावं लागणार आहे. आणि म्हणूनच पाच वर्षापर्यंतची तरतूद केली जाणार आहे आणि त्यांना सांगितलं जाते की देशातल्या ऐंशी कोटी लोकांना आम्ही पाच वर्ष मोफत धान्य देणार आहे, मोफत राशन देणार आहे. पण असं म्हटलं जात नाही की येणाऱ्या एक वर्षामध्येच ही मोफत राशनची स्कीम बंद केली जाईल, कारण कोणालाही मोफत राशन घेण्याची वेळच येणार नाही. इतकं चांगलं काम आम्ही करू आणि यांची जी आर्थिक विषमता आहे ही संपवण्याचं काम करू. त्यांचा जो आर्थिक दर्जा आहे तो दर्जा कशा पद्धतीने एक वर्षामध्ये वाढेल याचा विचार करू. कारण जर पाच वर्ष आपण आश्वासन देतो याचा अर्थ आपण पाच वर्ष काहीही करणार नाही. येणाऱ्या टॅक्समधला पैसा जो आहे हा टॅक्समधला पैसा आपण पुन्हा या मोफत राशनवरतीच खर्च करणार आहोत. आणि म्हणून येणाऱ्या पाच वर्षामध्ये देखील ही विषमता संपणार नाही किंवा ही जी काही आर्थिक बाब आहे ही बाब लक्षात घेऊन आपण काम करणार नाही हे निश्चित झालेलं आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या पाच वर्षामध्ये देखील तुमची माझी गरिबी संपणार नाही. म्हणून rahul gandhi सांगतायत की विषमता आहे, आर्थिक विषमता वाढत चाललेली आहे, सत्तर कोटी लोकांचं अर्निंग फक्त शंभर रुपये आहे, पण हे वाढवण्यासाठी काय करणार आहोत? त्यांना थेट पैसा देऊन चालणार आहे का? थेट पैसा दिल्यानंतर तो त्यांच्याकडे किती दिवस राहणार आहे? त्याच्यामुळे त्यांच्याकडे अशी इकॉनॉमी आपल्याला तयार करावी लागेल की त्यांना मोफत तर देण्याची आवश्यकताच नाही, शिवाय एक लाख देण्याची आवश्यकताही नाही, पण त्यांचं इन्कम सोर्सेस वाढले पाहिजे. म्हणजे त्यांचं जे डेली इन्कम आहे हे इन्कम वाढलं पाहिजे आणि त्यांचा डेली ग्रोथ झाला पाहिजे. ते सरकारच्या ह्याच्यावरती अवलंबून त्यांनी राहता कामा नये. आणि म्हणूनच कुठे ना कुठे त्यांच्या कुटुंबामधल्या एखाद्या व्यक्तीला चांगले व्यवसाय, त्यांच्या कुटुंबामधल्या एका सुशिक्षित व्यक्तीला चांगली नोकरी, असे पर्याय आपल्याला शोधावे लागणार आहेत. तेव्हाच कुठे आपण सस्टेनेबल फॅमिली आपण तयार करू शकणार आहे. परंतु अशा प्रकारचं कोणतंही आश्वासन कोणत्याही राजकीय पक्षांकडून देण्यात येत नाही आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला सांगत होते की बघा, येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही ही आर्थिक विषमतेची दरी संपवू शकला नाहीत तर तुम्हाला प्रचंड मोठ्या संकटांना तोंड द्यावं लागेल आणि ही इथली लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. आजचं एकूणच चित्र ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की आर्थिक विषमतेच्या नावावरती लोक रस्त्यावर येत आहेत, आर्थिक विषमतेच्या माध्यमातून लोक आरक्षण मागत आहेत, आर्थिक विषमता संपवण्यासाठी लोक त्यांच्या शेतीला चांगला भाव मागत आहेत, आर्थिक विषमता संपवण्यासाठी लोक बेकारीचे मुद्दे उपस्थित करत आहेत. असे कितीतरी प्रश्न आहेत जे आर्थिक विषमतेने निर्माण केलेले आहेत. आणि म्हणूनच ही आर्थिक विषमता संपवण्यासाठी मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये कोणत्याही सरकारनं काम केलेलं नाही. दिवसेंदिवस ही जी बी पी एलची यादी आहे ही यादी पानाला पान जोडत ती वाढत गेलेली आहे, परंतु त्यातलं एखादं पान फाडून त्यातली पानं कमी करण्याचा आम्ही अजिबात प्रयत्न केलेला नाही आहे. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर चिंता व्यक्त करत होते की जर ही विषमता आपण संपुष्टात नाही आणली तर तुमच्या लोकशाहीचं काहीही खरं नाही आहे. आज पुन्हा त्याच मुद्द्यावरती सगळेजण बोलत आहेत की महागाई इतकी वाढलेली आहे, लोकांकडे पैसा नाही आहे, लोक मोफत राशन मागत आहेत, मोफ लोक लोकांना असं वाटतं की आम्ही आपल्या मुलांना शिकू देखील शकणार नाही. अशा प्रकारचं प्रचंड विषमतेचं वादळ या भारतामध्ये आता पसरत चाललेलं आहे आणि याच मुद्द्यावरती दोन हजार चोवीसच्या निवडणुका देखील लढवल्या जात आहेत. येणाऱ्या काळामध्ये तरी ही विषमता कमी होईल असं आपल्याला वाटतं का, हे सांगायला विसरू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या भाषणामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त त्यांचा आर्थिक विषमतेचा मुद्दा घेतलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक विषमतेबद्दल नेमकं काय म्हटलेलं होतं आणि सामाजिक विषमता आणि आजची परिस्थिती, आजच्या निवडणुका नेमकं काय सांगतायत याच्यावर देखील आपल्याला बोलणं गरजेचं आहे. परंतु पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्यावरती बोलूया. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या शेवटच्या भाषणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं आणि आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भाषण किती महत्त्वाचं आहे हे सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच भाषणामधल्या दुसऱ्या मुद्द्यावरती भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. इथेच थांबूया. धन्यवाद.